श्री स्वामी समर्थ. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Swami sandesh vastu tips YouTube चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत मुला मुलींच्या लग्नात उशीर होतोय तर कोणते प्रभावी उपाय केल्याने आपल्याला एकाच महिन्यात रिझल्ट मिळेल आणि मनासारखा जोडीदारही. तर काय आहेत हे उपाय, चला तर मग बघूया. आपल्या मुली आणि मुलांचे लग्न वेळेवर व्हावे हे प्रत्येक आई वडिलांचे स्वप्न असते, पण हे सौभाग्य प्रत्येकालाच मिळत नाही. काही लोकांना लग्नात अनेक अडथळ्यांना सामोरे जावे लागते किंवा लग्न निश्चित झाल्यावर हे लग्न मोडले तर लग्नातील सर्व अडथळे दूर करण्यासाठी आणि लवकर लग्नाचे योग घडवण्यासाठी काही प्रभाव उपाय सांगणार आहेत. हे उपाय केल्याने नक्कीच तुम्हाला एकाच महिन्यात त्याचे परिणाम दिसतील. तर चला तर मग बघूया. पहिला आहे, बुधवारी श्रीकृष्णाच्या मंदिरात मुलगा आणि मुलीने जाऊन श्रीकृष्णाला हळद, कुंकू, तुळस वाहून मनासारखा पती किंवा पत्नी लवकर मिळावी ही इच्छा श्रीकृष्ण पूजेच्या नंतर मनापासून बोलावी. असे केल्याने विवाह ठरण्याच्या मार्गातील अडथळे दूर होऊन विवाह साध्य होतो. हा उपाय मुला-मुलींच्या मात्या-पित्याने उपवर मुला-मुलीला सोबत घेऊनच करायचा आहे. आता बघूया दुसरा उपाय. दुसरा उपाय हा करायचा आहे तो गुरुवारी. तर गुरुवारी मुलं आणि मुलींनी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये एक चमचा हळद आणि केशर घालून आंघोळ करायची. तसेच गुरुवारी गाईला पीठ खायला घालून त्यात थोडी हळद, गूळ आणि भिजलेला चणा खायला द्यावा. यामुळे लवकर तुमचा विवाह होईल. तिसरा आहे, आता बघूया तिसरा उपाय. तर तिसरा उपाय असा आहे, विवाहासाठी मुलींना दाखवण्याच्या आदल्या दिवशी किंवा शनिवारी मुलीवरून तुरटी ओवाळून विस्तवावर टाकावी. असे तीन शनिवार करावे. याने दृष्ट नजरेने जर विवाह अडथळे येत असतील तर हे नाहीसे होतात आणि विवाह चांगल्या ठिकाणी जमतो. चौथा उपाय, अविवाहित मुला-मुलींनी त्रिपुरी पौर्णिमेला कार्तिक स्वामींचे दर्शन जरूर घ्यावे. विवाह इच्छुक मुलींनी शुक्रवारी देवीला फूल किंवा गजरा अर्पण करावा. असे पाच शुक्रवार न चुकता करावे. असे साधे व सोपे उपाय आणि मुलीने जरूर करावे. तसेच एक खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे अविवाहित मुला-मुलींनी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणे टाळायलाच पाहिजे. याचे मुख्य कारण असे आहे की काळा रंग शनी, राहू आणि केतू हे तीन ग्रह प्रतिनिधित्व करतात. त्यामुळे शक्यतो मुला-मुलींनी लग्न जमायच्या आधीच काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणे टाळायलाच पाहिजे.
सर्व उपाय तुम्ही करून बघा, निश्चितच तुम्हाला लवकरात लवकर खूपच चांगले परिणाम दिसतील. आणि लवकरात लवकर ज्या मुला मुलींचे लग्न जमत नाही त्यांच्यासाठी खूपच चांगला जोडीदार त्यांना मिळेल व खूपच चांगले स्थळ त्यांच्यासाठी मिळतील. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असल्यास लाईक जरूर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला नक्की. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.